तर ती सोहळ्यामध्ये पूजा करा, ती शंभर टक्के देवाला मान्य होते आणि त्याचं फल मात्र आपल्याला शंभर टक्के मिळाल्याशिवाय राहत नाही. चला पुढे जाऊया. महत्वाचा विषय, पूजा करत असताना प्रथम पहिली अगोदर काय लावावी? काय लावावी? काय लावता तुम्ही? का डायरेक्ट देव घेता आणि त्या घंगाळ्यात टाकतात? काय म्हणतात त्याला? घंगाळ काय म्हणतात? आपलं
तामन तामन तामन.
प्रथम देवाला नमस्कार करून प्रथम तुमच्या देवाच्या समोर निरंजन असेल, समय असेल, पहिली ती प्रज्वलित करा आणि नमस्कार करून मग देवाला स्पर्श करा. इथं महाराजांचं प्रमाण आहे. काय प्रमाण आहे? आता सगळी हरिपाठ पाठ करणारी मंडळी पाठ असेल आहे ना सगळ्यांच्या, आहे ना? काय प्रमाण आहे? काय प्रमाण आहे? कापुराचे उजळल्या ज्योती, ठाईच समाधी झाली जैसी, ठाईच समाधी झाली जैसी. कापुराचे वाती, कापुराचे वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाधी हरी मुखे म्हणा, प्रथम समई लावा, निरंजन लावा, अगरबत्ती नाही. मग देवाला ताटा तापनामध्ये घ्या, स्नान घाला. स्नान घालत असताना काय म्हणत असाल तुम्ही? काय म्हणता? पूजा करणारे काय म्हणतात? सुंदर ते ध्यानामध्ये काय म्हणत असाल? उदाहरणार्थ चला स्तोत्र म्हणत असाल, हे ना, बरोबर आहे का? शांताकारं भुजगशयनं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं उदाहरणार्थ हे जमत नसेल तर तुमच्या सद्गुरूंनी तुम्हाला मंत्र दिला असेल का नाही? तो मंत्र म्हणायला सुरुवात करा. आणि मंत्र म्हणता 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 काय करा, देवाची पूजा करा. आणि गंध लावताना देवाला काय म्हणाल? कुठल्या बोटाने तर गंध लावाल? कुठच्या बोटाने? बोला बोला बोला, इकडे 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 इकडे. तुम्ही पण कुठच्या बोटाने लावाल? कुठच्या कुठच्या? या बोटाचं नाव काय काय? या बोटाने गंध लावायचा. कुठल्या बोटाने? या बोटाने. धर्म, भीम, अर्जुन आणि सहदेव आणि नकुल या बोटाने गंध लावायचा. कोणाला? देवाला. आणि गंध लावत असताना काय म्हणायचं? काय म्हणायचं? काय म्हणायचं? चला लावत असाल, चला. ते संस्कृत मध्ये श्लोक आहे. चंदनम समर्पयामी. उदाहरणार्थ फुल वाहतोय, दुर्वा वाहतोय, बरोबर आहे का नाही? म्हणून ऐका, कधीही भगवान शंकराला लाल फुल वाहू नका, दोष सांगितलेला आहे. आज एकादशी आहे. सूर्य मावळल्यानंतर तुळस कधीही तोडू नका, दोष सांगितलेला आहे. जर कदाचित जर तुळस तोडण्याचा प्रसंग जर आलाच तर तुळशीच्या बुडामध्ये काय म्हणून टाकाल तुम्ही? साक्षी म्हणून
वरती टाकू खाली वरती टाकायचं.
तोडून टाका आणि नंतरच तोडा. आणि घाई गडबडीने जाऊन जर तोडा तर शंभर टक्के दोष लागल्याशिवाय राहणार नाही. चला आता तुम्हाला सांगितलंय, प्रथम देवाला खाली आपण ताटामध्ये घेण्याच्या अगोदर आपण समई लावणार किंवा निरंजन लावणार. त्या समयमध्ये किती वाती घालता आणि निरंजनमध्ये किती वाती घालता? किती घालता?
दोन वाती घेऊन एक वात करायची, बरोबर आहे की नाही? आणि ती लावायची. एक वात वळून ती लावायची नाही. आणि ती वातीचं तोंड कुठल्या दिशेला असलं पाहिजे? कुठलं? पूर्वेला चालेल, पश्चिमेला चालेल, उत्तरेला चालेल, पण दक्षिणेला नको. दक्षिणेला कधी तोंड करून लावतात? उत्तर काढायला आहे ना. का जिथं मृत झाला, जिथं देह ठेवला, जिथं आत्मा गेला, त्या ठिकाणी आपण बत्ती लावतो का नाही? त्या बत्तीचं तोंड कुठल्या दिशेला असतं? पूर्वेला, पश्चिमेला, उत्तरेला, दक्षिणेला? बत्ती दक्षिणेला असते ना. मी बऱ्याचशा ठिकाणी बघितलं, मी दादाची कीर्तन भरपूर करतोय. चुकतात बरीचशी मंडळी. कधी पूर्वेला बी असतं, कधी पश्चिमेला बी असतं, कधी उत्तरेला बी असतं, कधी दक्षिणेला बी असतं. पूर्वेला लावणं दोष सांगितलेला आहे, पश्चिमेला लावणं दोष सांगितलेला आहे, उत्तरेला लावणं दोष सांगितलेला आहे, दक्षिणेलाच तोंड करून लावलं पाहिजे. आजची वात जळाल्याने अर्धी घाई गडबडीने काय करतो आपण, तिला पुढे घेतो, तेल टाकतो आणि तीच लावतो. लावू नये असे वर्णन आलेले आहे. उदाहरणार्थ बरीचशी काही लोक म्हणतात, हो हो महाराज आमच्या घरी या, महाराज आमच्या घरी या, महाराज आमच्या घरी या. शास्त्र सिद्धांत हेही बरोबर आहे. संत येते घरा तोची दीपुबाळी दसरा, हेही बरोबर आहे, हेही बरोबर आहे. एखादी नवीन मुलगी आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपण काय म्हणतो? हो आज घर भरल्यासारखं दिसतो, लक्ष्मी आमच्या घरामध्ये आली, लक्ष्मी आमच्या घरामध्ये आली. म्हणून ऐका, इथं बसलेल्या पैकी लग्न जमवणारे कोण कोण आहे तिथं फोटो वरती करावं. लग्न जमवणारे कोण कोण आहेत तिथं बसलेल्या पैकी विचारतोय मी, कोण कोण आहे लग्न जमवणारे? लग्न कुणी कुणी जमवले? सुधा बाबा, दादा दादा कुणी कुणी लग्न जमवले? आपण नाही ना जमवलं? नाही नाही नाही. उलट जमवण्यामध्ये पुण्य आहे, पण मोडण्यामध्ये जे पाप आहे ते कशामध्ये नाही. कुणी कुणी जमवले त्यांनी फोटो वरती करा. तुम्हाला अडचणीत आणणार नाही, काळजी करू नका. नाही अडचणीत आणणार. कुणी कुणी जमवले? चला, जे लग्न जमवतात त्यांना कोण म्हणतात आपल्याकडे, काय म्हणतात त्याला? पुढारी. ए, पुढारी राजकारणात असतो. हा हा, पुढारी नाही. दादा काय म्हणतात त्याला? लग्न जमवतात त्यांना काय म्हणतात? हा, मोरकिया, बरोबर, किंवा मोरिया. घाटावर त्याला हेड्या म्हणतात, हेड्या.
चांगले आनंदाची गोष्ट आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही. उदाहरणार्थ लग्न जमवत असताना हा मुलाला मुलीला मुलगा दाखवण्याच्या अगोदर मुलीला हा कोणाला मुलाला मुलगी दाखवण्याच्या अगोदर किंवा मुलीला मुलगा दाखवण्याच्या अगोदर तुम्ही काय बघा, काय बघा, पत्रिका बघा. आणि त्यानंतर मुलाला मुलीला मुलगा मुलगी दाखवा. त्याच्या अगोदर दाखवायची नाही. कोणाच्याही मुलाला नाव ठेवू नये. हा हा जमत नसेल, आपल्याला पसंत नसेल तर नाव ठेवायचं नाही. चांगला निरोप द्यायचा, सुंदर निरोप द्यायचा. नाही तर ती मुलगी काळीच आहे आणि ती अशीच आहे, तो मुलगा असाच आहे, तो तसाच आहे. कोणाच्याही मुलाला नाव ठेवू नये. तिकडे करा. आणि जमत नसेल तर मुळीच तुमचं कमिशन घेऊन जमू.